नायक नहीं खलनायक है हम, कारस्थानं करून गाजवतायत टीव्ही मालिका. या कलाकारांनी आधी साकारली सोज्वळ भूमिका. मालिकांमध्ये याआधी सकारात्मक भूमिकेत दिसलेले आणखीन काही कलाकार नकारात्मक पात्र साकारताना दिसत आहेत. चार दिवस सासूचे या सुप्रसिद्ध मालिकेत नायिका म्हणून गाजलेल्या kavita lad हिचं तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतले पात्र भुवनेश्वरी हे प्रचंड गाजते. तर सहकुटुंब सहपरिवारमध्ये सकारात्मक व्यक्तिरेखा गाजवल्यानंतर साक्षी गांधी हिने नवी जन्मेन मीमध्ये खलनायिका वठवली आहे. राधा प्रेमरंगी रंगली या मालिकेतून लोकप्रिय झालेली वीणा जगताप आता सावळ्यांची जणू सावलीमध्ये नकारात्मक भूमिका करते. या साऱ्यांच्या खलनायकी व्यक्तिरेखा प्रेक्षकांना आवडत आहेत. मालिकेत खलनायिका व्यक्तिरेखा हवीच असा अलिखित नियमच असतो आणि म्हणूनच नायक खलनायक किंवा नायक खलनायिका यांच्यात सतत जुंपत असते. सध्या सुरू असलेल्या मालिकांमधल्या खलनायकांवर नजर फिरवली असता त्या भूमिका साकारणाऱ्या कलाकारांनी कोणे एकेकाळी मुख्य व्यक्तिरेखा म्हणून भरभरून प्रेम मिळवलं होतं. आता ही मंडळी नाण्याच्या दुसऱ्या बाजूला येऊन मालिकेत कटकारस्थानं करताना दिसत आहेत आणि विशेष म्हणजे त्यांच्या या कामालाही तेवढंच प्रेम मिळतंय. नायक कार्तिक, रंग माझा वेगळा. खलनायक राकेश, तू हिरे माझा मितवा. रंग माझा वेगळा या मालिकेत कार्तिक ही सकारात्मक भूमिका प्रेक्षकांना आवडली होती, पण शेवटच्या टप्प्यात कार्तिक थोडा खलप्रवृत्तीचा झाला होता आणि त्यामुळे त्या मालिकेत प्रेक्षकांनी माझ्या व्यक्तिरेखेचे दोन्ही रंग बघितले. एकाच साच्यातलं काम करण्यापेक्षा भूमिकांचे नवीन पैलू अनुभवून बघू या हेतूनं राकेश भोसले हा खलनायक साकारायला मी तयार झालो. नायक म्हणून काम केल्यानंतर प्रेक्षक कलाकाराकडे सकारात्मक नजरेनं बघू लागतात आणि त्यामुळे मी साकारत असलेल्या नकारात्मक भूमिकेला प्रेक्षक स्वीकारतील का असा प्रश्न होता. मात्र प्रेक्षकांना माझी खलनायकी भूमिकासुद्धा आवडते. कदाचित एकदा नकारात्मक भूमिका वठवली की पुन्हा नायक म्हणून फारशी विचारणा होणार नाही. भविष्यात पुन्हा खलनायकासाठीच विचारलं गेलं आणि ती भूमिका ताकदीची असेल तर यापुढेही मला ते काम करायला मी तयार आहे, कारण नायक मोना मोठा होण्याआधी खलनायकही तेवढाच महत्त्वाचा आहे. ashutosh gokhale, अभिनेता. हवं असणारं स्वातंत्र्य मिळतं. अभिषेक दुर्गा. खलनायक दुष्यंत, नवी जन्मेन मी. नवी जन्मेन मी या मालिकेच्या निमित्ताने मी पहिल्यांदाच खलनायक साकारतोय. नायक साकारताना बहुतांश वेळा एका साच्यात काम करावं लागतं, पण खलनायक वठवताना कलाकाराला हवं असणारं स्वातंत्र्य दिलं जातं. मला वेगळ्या धाटणीचं काम करायचं होतं आणि या आधीच्या माझ्या सगळ्या भूमिका सकारात्मक प्रवृत्तीच्या होत्या.
नवी जन्मेन मी या मालिकेत दुष्यंत साकारताना त्या सगळ्या गोष्टी करायला मिळत आहेत ज्या खरं तर मी ठरवूनही कधीच करू शकत नाही, कारण मुळात खऱ्या आयुष्यात एवढं वाईट कोणीच वागू शकत नाही. त्यामुळे माझ्या स्वभावाच्या विरोधात असणारी व्यक्तिरेखा साकारणं हे आव्हानात्मक होतं आणि यापुढे सुद्धा खलनायकासाठी विचारणा झाली तर मी आनंदानं होकार देईन. ambar ganpule, अभिनेता. दोघींचा प्रवास सारखाच. नायिका राधिका, माझ्या नवऱ्याची बायको. खलनायिका आनंदीबाई इंद्रायणी. इंद्रायणी या मालिकेत मी साकारत असलेल्या खलनायिकेवर प्रेक्षक भरभरून प्रेम करतायत आणि याच व्यक्तिरेखेसाठी मला नुकताच मटा सन्मानसुद्धा मिळाला आहे. खलनायिका हे नायिकेच्या तोडीस तोड असं पात्र असतं. प्रत्येक खलनायिकेची एक गोष्ट असते आणि ती मुळातच खलप्रवृत्तीची नसते, पण तिच्यासोबत काहीतरी वाईट चुकीचं घडतं म्हणून ती नकारात्मक वागायला लागते आणि तिच्या त्या गोष्टी स्वतःसाठी ती खरं तर नायिकाच असते. त्यामुळे खलनायिकेचा प्रवास नायिकेसारखाच खडतर असतो. उद्दिष्ट मात्र पूर्ण करण्यासाठीचे मार्ग वेगळे असतात आणि त्यामुळे कलाकार म्हणून काम करायला गंमत वाटते. मी साकारलेल्या नायिकेप्रमाणे खलनायिकेला सुद्धा तेवढंच प्रेम मिळेल का याचं दडपण असतं. पण प्रेक्षक वर्ग खूप सुज्ञ झाला आहे. तुमचा राग येतो याचा अर्थ तुम्ही उत्तम काम करताय असा अभिप्राय प्रेक्षकांकडून मिळतोय. Anita date, अभिनेत्री. अभिनयाचे पैलू उलगडते नायिका काव्या, काव्यांजली सखी सावली. खलनायिका रम्या, लग्नानंतरच होईल प्रेम. मी आजवर विविध माध्यमं आणि भाषांमध्ये सकारात्मक भूमिका साकारली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून मी पहिल्यांदाच खलनायिका करते. खऱ्या आयुष्यात आपण सातत्यानं कुरघोडी भांडणं असं वागत नाही, त्यामुळे तशी भूमिका करताना थोडं दडपण होतंच, पण काम करताना मजा येते. खलनायिका साकारताना मला माझ्यातले वेगवेगळे पैलू उलगडता येत आले आणि खलनायिकेच्या पात्राचं चित्रीकरणाचे दिवस तुलनेने कमी असल्यामुळे मी माझी इतर कामं करू शकते, हे सुद्धा मालिकेला होकार देण्यामागचं कारण होतं. खलनायिका मुळात वाईट नसतेच, आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी तिला वाईट वागायला भाग पाडतात. माझ्या पात्राचा स्वतःचा संघर्ष आहे. प्रेक्षकांच्या नकारात्मक प्रतिक्रिया येतात आणि त्यांना माझ्या पात्राचा राग येतो, म्हणजेच मी चांगली भूमिका खलनायिका साकारते. kashmira kulkarni, अभिनेत्री. माझ्यासाठी पात्र महत्त्वाचं. नायिका सावी, पिरतीचा वनवा उरी पेटला. नकारात्मक भूमिका भैरवी, अशोक मा म. भैरवी ही भूमिका स्वीकारताना मालिकेचा विषय बघून मी होकार दिला. नायिका साकारल्यानंतर नकारात्मक भूमिका करावी का असा विचार मनात आला नाही, कारण मी भैरवी ही व्यक्तिरेखा कमाल आणि ताकदीची आहे.
कलाकार म्हणून मी हे कसं वेगळेपण आणू शकते हे महत्त्वाचं आहे. प्रेक्षकांना माझ्या भूमिकेचा राग येतोय, त्यांना मला नकारात्मक भूमिकेत बघायचंच नाही आहे, अशा प्रतिक्रियासुद्धा येत असतात. पण कदाचित हीच माझ्यासाठी पोचपावती आहे. व्यक्ती वाईट नसते, तिची परिस्थिती तिला वाईट असते किंवा परिस्थिती भोवतालची परिस्थिती वाईट बनवते. भैरवीची अशी स्वतःची काही कारणं आहेत आणि म्हणूनच तिला वाईट वागावं लागतंय. यापुढे सुद्धा उत्तम पात्र, चांगला विषय असेल तर नकारात्मक व्यक्तिरेखा साकारण्याचा विचार नक्कीच करेन. रसिका वाखारकर, अभिनेत्री.